त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तपाची झाली बोळवण, त्रिविध तपाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. तुका म्हणे काही.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांची खुदावाडी, तालुका तुळजापूर येथे जय हनुमान भजनी मंडळ शाखेच्या बोर्ड फलकाचे अनावरण करण्यात आले. प्रारंभी साहित्य परिषदेच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पांडुरंगाची महाआरती करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण मोहन आप्पा महाराज वाघुलकर, वारकरी साहित्य परिषद धाराशिव तालुका अध्यक्ष, हरिभक्त परायण सुनील महाराज डगे, तुळजापूर तालुका अध्यक्ष, हरिभक्त परायण अमोल महाराज गुरव उपाध्यक्ष, हरिभक्त परायण आकाश महाराज इटकड तालुका सचिव यांच्या हस्ते येथील जय हनुमान भजनी मंडळ शाखेच्या बोर्ड फलकाचे फीत कापून अनावरण करण्यात आले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे येथील भजनी मंडळांनी टाळ मृदंगाच्या गजरात हरिनामाचा गजर करीत स्वागत केले. याप्रसंगी जय हनुमान भजनी मंडळ अध्यक्ष सोपान श्रीकांत पांचाळ, शैलाताई बाबूराव जवळगे, उपाध्यक्ष मल्लीनाथ सालगे, पार्वती दिगंबर बोंगरगे, सचिव लक्ष्मण बोंगरगे, देवीबाई गुंडाप्पा कापसे, सहसचिव मनीषा मनोहर सांगवे, कोषाध्यक्ष राजेंद्र पांचाळ, अर्चनाताई संदीपान नरवडेसह भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हरिभक्त परायण ओंकार पांचाळ, हरिभक्त परायण राम भलदुरे, हरिभक्त परायण संदीपान नरवडे, हरिभक्त परायण भीमराव काटे यांनी परिश्रम घेतले.